नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Aandhali धरणामध्ये आलेलो आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी Aandhali धरणातील पाण्याचे पूजन करणार आहेत. Jihe Katapur या प्रकल्पातून हे पाणी या Aandhali धरणात सोडलेले आहे. विशेष म्हणजे एक वाटते की Aandhali धरणात पाणी आल्यानंतर असंख्य लोक तालुका आणि तालुक्याच्या बाहेरून हे पाणी पाहण्यासाठी येत आहेत. असेच एक पाणी पाहण्यासाठी आपल्या सोबत आलेले आहेत ते नितीन शेडे. त्यांना का हे पाणी इथं धरणात येऊन पाण्याचा मोह झाला या संदर्भात आपण खास त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी नितीन कुमार शेडे, बांधकाम व्यावसायिक. गेली दोन वर्ष माझे दहिवडीमध्ये गृहप्रकल्प चालू आहेत, बांधकाम चालू आहेत. मागील दोन तीन वर्षापासून मी दहिवडी व परिसरातील काही गावांचा ज्यावेळेला व्यावसायिक दृष्टीने अभ्यास केला त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की माझ्या प्रोजेक्टसाठी मला Aandhali व आंधळीच्या आसपासच्या परिसरातील ग्राहक माझ्या व्यवसायासाठी येत आहेत, विचारणा करत आहेत. परंतु खरोखर इथली जी लक्षणीय प्रगती होते आहे किंवा लक्षणीय प्रगती पाहता ज्यावेळेला आता Aandhali धरणामध्ये हे पाणी आलं आहे आणि हे पाणी आल्यानंतर इथल्या लोकांचा जो चेहऱ्यावरचा आनंद आहे किंवा इथल्या लोकांचा जो आर्थिक स्तर उंचावणारा आहे त्यामुळे इथे इथली लोकं खुश आहेत, आनंदी आहेत. याच आनंदामुळे, याच पाण्यामुळे इथल्या लोकांच्या शेती पाण्याचा फार मोठा प्रश्न सुटलेला आहे. आमदार महोदयांनी खूप मोठं व पिढ्यानपिढ्या टिकणारं हे काम करून दाखवलेलं आहे. इथल्या शे इथल्या धरणाच्या पाण्यामुळे भविष्यामध्ये इथं खूप मोठ्या प्रमाणात फळगा फळबागा लागवड होईल, काही क्षेत्र ऊसाच्या लागवडीखाली येईल आणि त्यामुळे इथली शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसा येईल. इथल्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये जर पैसा आला तर निश्चितच त्या पैशात दहिवडी दहिवडी जे माण तालुक्याचं मुख्यालय आहे तिथली बाजारपेठ नक्कीच फुलेल, वाढेल. दहिवडीचा पर्यायाने दहिवडीच्या आसपासच्या गावांचा फार मोठ्या प्रमाणात उत्कर्ष होईल.
इथेच जवळ मलवडी बाजारपेठ आहे, त्या बाजारपेठेचाही फार मोठा उत्कर्ष होईल. आणि खरोखर इथं नक्की काय चालू आहे, आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी या पाण्याच्या जलपूजनासाठी येत आहेत. फार मोठी उत्सुकता होती म्हणून मी आज खरं तर या कार्यक्रमस्थळी भेट द्यायला आलो. इथल्या कामाची पाहणी केली. खूप सुंदर काम चालू आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य सभेचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी मी इथल्या सर्व लोकांना तसेच इथल्या टीमला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आता जे आपल्यासोबत आहे ते अशोक शेंडे आहेत. त्यांचं गाव Aandhali आहे. एक प्रगतशील बागायतदार म्हणून त्यांची तालुक्यात ओळख आहे. वेगवेगळी पिकं घेण्यामध्ये ते हातखंडा त्यांचा आहे आणि खरोखरच आज त्यांना Aandhali धरणात बघितल्यानंतर एक आश्चर्याचा धक्का बसला. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की की Aandhali धरणाच्या पाण्याचा तुम्हाला किती किंवा कसा लाभ होणार आहे.
पूर्वीपासून सांगायचं झालं तर आमच्या आजोबांच्या काळामध्ये हा Aandhali Aandhali प्रकल्प उभा राहिला. त्याच्यानंतर आजोबांची पिढी गेली, वडिलांची पिढी गेली. आम्हाला वडिलांच्या काळात वडील म्हणत होते इथं धरण होणार आहे, पण वडिलांची पिढी अशीच गेली. आमच्या पिढी पण आम्हाला वाटायचं की आता पाणी येते नाही येते. आम्हाला नेहमी आम्ही विचार करायचो ह्या धरणात पाणी येते कारण आम्हाला आश्वासन प्रत्येकजण देत होतं ह्या धरणात पाणी सुटणार आहे, पाणी येणार आहे. पण आश्वासन देऊनच नुसती लोक गेले, पण पाणी काय आलं नाही. पण आमचे आमदार jaykumar gore भाऊनी आता पाणी सोडले. तुम्ही पा-, पाणी आता बघितलं, पन्नास टक्के पाणी Aandhali धरणामध्ये आलेलं आहे. आणि ह्याचा आम्हाला आंधळीकरांना किंवा आम्हाला खूप मोठा आनंद झाला आहे. आणि एक माझी एक वसई केळीची बाग आहे, देशी केळीची बाग आहे, संत्र्याची बाग आहे. इथून पुढे आता शंभर टक्के फुलेल आणि मला कोणत्याही, अ, इथून पुढे पाण्याची कोणती अडचण येणार नाही. हे jaykumar gore भाऊंनी आमचा फार मोठा प्रश्न सो-, सोडवलेला आहे. आता jaykumar gore भाऊंचा, अ, उपकार मानेल एवढे कमीच आहेत.
आता जे आपण पाहत आहात ते पळशी येथील रमेश कुलकर्णी आहेत आणि तेही आज Aandhali धरणातील पाणी बघण्यासाठी आलेले आहे. तर काय या पाण्याचा त्यांना कितपत फायदा होणार आहे या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
आमच्या गावाला शंभर टक्के पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि शेतीचाही सत्तर टक्के प्रश्न मिटणार आहे, कारण आमचा टँकर मुक्तच गाव होईल. चार पाच गावाले टँकर पाण्यात जातात ना, गोंदावले, वाड्या, वस्त्या वगैरे, हे पाणी ह्या पाण्यामुळं सगळे टँकर मुक्त होईल.
आता जे आपण Aandhali धरणातील चित्र पाहत आहे ते चित्र आहे म्हसवड येथील काही लोक आपले पाणी बघायला आलेले आहेत. आंधळीच्या धरणात किती आलेलं आहे. विशेष म्हणजे म्हसवडपर्यंत आणि म्हसवडच्या परिसरामध्ये जी गावं आहेत, वाडी वस्त्या आहेत, त्या वस्त्यापर्यंत हे Aandhali धरणातील पाणी जाणार आहे. तर आता आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत म्हसवड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष हरिबा नारायण मासाळ.
नारायण नारायण हरे.
नारायण.
नारायण हरिबा मासाळ हे आहेत. तुम्ही आज जे पाणी पाहत आहात, पाणी पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला आनंद वाटला त्याचा.
आनंद वाटला.
हम्म.
हे पाणी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
हो, आमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
हे पाणी येणार आहे ते पूर्णपणे आमच्या मानचे माण तालुक्यातली एक बत्तीस गाव आहे, ती ह्या बत्तीस गावाला पूर्ण त्याचा फायदा होणार आहे आणि ह्याच्यानंतर शेतीसाठी फायदा होणार आहे. आणि ह्या पाण्यानं आमचं सगळं जे पंच्याहत्तर वर्षी काय आतापर्यंत झालं नव्हतं ते आता ह्या जयकुमारनी एक नंबर काम केलेलं आहे, बद्दल आम्हाला धन्यवाद देतो.
बाबा, तुमचं गाव कुठलं?
म्हसवड, कोडलकरवाडी, रामचंद्र धोंडीबा कोडलकर.
नाव काय? कोडलकर.
हा.
बरं, आज द- Aandhali धरणाकडे पाणी बघायला आला आहात, कारण काय?
पाणी बघायला आलो म्हणजे आमदारनं पाणी आणलंय ते बघायला आलोय, आनंद झालाय सगळ्यासनी. की बत्तीस गावं वंचित होती, त्याच्यासाठी पाणी आहे.
हे पाणी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
आमच्यापर्यंत येणार, शंभर टक्के येणार असं आमदारनं आम्हाला वचन दिले, ते येणार, काम चालू आहे.
आता आपल्या सोबत आहे ते सुखदेव मासाळ, तेही अ, शेतकरी आहेत. त्यांना काय वाटलं ते आपण जाणून घेऊया.
अहो, भाऊनं पहिलं उरमोडीच पाणी आणलं माण तालुक्यात, त्याच्यानंतर जे आता टेंभूचं पाणी काय अजून मंजूर केले ते आणले आणि आता ही जे पाणी येणार आहे जे कटापूरचं ते आमच्या पाक आता शेवटचं टॉक हिंगणी हिंगणी पातूर पाणी येणार आहे आणि ह्या पाण्यामुळं आम्ही आपलं आशावर राहिलोय आणि आता येईल कामं चांगली चालू आहे ती, त्यासाठी बघायला आलोय आम्ही.
राजाराम कोडलकर हे आज Aandhali धरणातील पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की का तुम्हाला इकडं अ, पाणी पाहण्यासाठी येऊ वाटलं किंवा कारण काय त्या पाठीमागं.
ते आम्ही पाणी पाहून <coughs> आनंद झाला. ती पाणी भावने आम्हाला असं चार शब्द दिले की तुमच्यापर्यंत पाणी पोचवणारच, हा असा आम्हाला पहिल्यापासून शब्द दिला आणि ती पाणी बघून आम्हाला फार आनंद झाला आणि ती आमच्या शेतीसाठी पाणी आणणारच असे शंभर टक्के आम्हाला आनंद.
आताच म्हसवड येथील अ, शेतकरी Aandhali धरणातील पाणी अ, पाहण्यासाठी आलेले आहेत आणि आमदार jaykumar gore भाऊ यांनी त्यांना एक शब्द दिला होता की तुमच्या बांधापर्यंत पाणी आणणार आहे. आता हे Aandhali धरणात जिहे कठापूरचं पाणी आलेले आहे आणि हे जिहे कठापूरचं पाणी आता आपल्या बांधापर्यंत येणार आहे. हे पाहून या शेतकऱ्यांना, म्हसवड परिसरातील शेतकऱ्यांना खूप आनंद झालेला आहे आणि भाऊनी जो शब्द दिला तो शब्द पूर्ण केलेला आहे असा त्यांना विश्वास आहे. आणि खरोखर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खूप आनंद अ, बघण्यासारखा आहे, कारण भाऊंनी दिलेला शब्द पूर्ण केलेला हाच त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे. आता आपल्यासोबत जे बोलणार आहेत माणदेश भूषणजी, ते आहेत वावरिरे येथील शशिकांत कचरे. शशिकांत, एक सांगा की तुम्ही आता Aandhali धरणातील पाणी अ, बघितलेलं आहे, तर हे पाणी बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
मग आम्हाला भरपूर दिवस झाला एक उत्सुकता वाटत होती की एक गोरेभाऊ भरपूर दिवस पहिल्या बहुता आमदारांनी आश्वासन दिली, पण गोरेभाऊने असा विश्वास छाती ठोकून दिला की मी आणणारच आणणारच आणि जर पुढल्या पंचवार्षिकला नाही आणलं तर मी उभा राहीन किंवा नाही राहिलो किंवा राहिलो तरी मला मतदान देऊ नका, नाही जर आणलं तर. आता आणलं असल्यामुळे एक तर आम्हाला आनंद वाटलाय की धरणातलं पाणी बघून एक तर व्यवस्थित वाटतंय की आपल्या बांधापर्यंत ही येणारच. आणि आपला जी शेतकरी जहर पिऊन मरणारा होता किंवा फाशी घेऊन मरणारा होता वंचित ह्या भागामुळं, दुष्काळी भागामुळं, ते आता कधी मरू शकणार नाही आणि सुजलाम सुफलाम होणार हे आम्हाला एक व्यवस्थित वाटणार आहे. आणि बांधाला सुटल्यानंतर ह्याच्यापेक्षा भरपूर भरपूर आनंद होणार आहे शेतकऱ्याला.
शशिकांत, आत्ताच तुम्ही सांगितलेलं आहे की येथील शेतकरी जहर अर्थात विष घेऊन पिणार होता, त्याचं पाठीमागचं कारण काय, म्हणजे का असं तुम्हाला वाटत होतं की असं शेतकऱ्यावर वेळ येईल?
हं. शेतकरी काय करायचा, जून मध्ये एक पाऊस पडायचा, ते बी हलकासा पडायचा, त्याच्यानंतर तो ज्वारी पेरणार, बा बाजरी पेरणार, कडधान्य पेरणार किंवा आणखी मका लावणार, गुरं धापाच पाळणार आणि ते काय पाणी पुरत नव्हतं. ती पाणी पुरत नसल्यामुळे पीक गुडघाभर येणार आणि ते जळून जाणार. नाही शेतकऱ्याचं पोट भरत नव्हतं, नाही गुराचं पोट भरत नव्हतं, नाही त्याच्यावरनं उदरनिर्वाह होत नव्हता, त्याच्यामुळे त्याला काय पर्यायच नव्हता ह्याच्याशिवाय. म्हणून ती जेर पिऊन किंवा आत्महत्या करून मरणार होता. आता पाणी आल्यानंतर तेवढी दुर् दुर्लक्ष होणार नाही किंवा त्याचं एक उणी होती ती भरून निघणार आहे. त्याच्या घरापर्यंत बांधापर्यंत पाणी पोचल्यानंतर एवढं होणारच नाही.
या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना होणार आहे आणि शेतकऱ्यांना पाण्याचा उपयोग झाल्यामुळे आपली जी शेती आहे ती चांगल्या पद्धतीने पिकणार.
हा, पिकणार,
त्याच्यामुळे आता ही वेळ जी दुष्काळ सावट आहे किंवा जी काही आर्थिक संकट होतं किंवा अन्न संकट ते दूर झालं.
ते दूर झालं आपलं. हम्म.
आता जे आपण Aandhali धरणावर चित्र बघत आहात त्या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे ते पती पत्नी आहेत आणि हे जे पती पत्नी आहेत त्यापैकी दादासाहेब सुरेश बोराटे हे बिदाल येथील आहेत आणि सेवानिवृत्त सैनिक आहेत. तर त्यांना काय वाटलं या हे पाणी पाहिल्यानंतर ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हा, आज अ, आम्ही दोघेही अ, पाणी पाहण्यासाठी आलेलो आहेत खास. आणि अं, ज्या मलवडी साईड कडून पाणी येतंय ते धरणात येऊन पोचलेलं आहे आणि हे कृष्णा नदीचं पाणी मान नदीत येऊन पोचलं याचा आम्हास खूप खूप आनंद आणि अभिमान वाटत आहे. कारण जी गोष्ट कधी शक्य होईल असं वाटत नव्हतं ती फक्त आजपर्यंत बऱ्याच जणांनी स्वप्नच दाखवली, परंतु आपले मान खटावचे आमदार यांनी ते स्वप्न नव्हे सत्यात उतरवून दाखव दाखवलेलं आहे आणि ते सध्या आपण इथे पाहत आहोत आणि आम्हाला याचा खूप अभिमान आणि आनंद होतो आहे. आणि ही एक अ, माणदेशी दुष्काळी जनतेसाठी खूप मोठी ऐतिहासिक भेट किंवा अ, इतिहासाच्या पानावरील इतिहासातील सोनेरी पान असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
आणि हे कार्य जे अ, माननीय आमदार jaykumar gore भाऊ यांनी करून दाखवलंय आणि त्यासाठी मी मान खटावच्या पु- सम- सर्व जनतेतर्फे भाऊंचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करीत आहे.
आता जे आपल्यासोबत आहेत ते दादासाहेब काळे आहेत. त्यांचं गाव Aandhali आहे आणि ते रेशनिंग दुकानदार आहेत. खरं तर दादासाहेबांनी त्यांचा बहुमूल्य वेळ कामातील तो वेळेतला वेळ काढून आज ते Aandhali धरणातील पाणी बघायला आलेले आलेले आहेत. तर पाणी पाहिल्यानंतर त्यांना काय वाटलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादासाहेब, तुम्ही हे आता पाणी बघितलेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
सर, आता कसं आहे की हे धरणातलं पाणी बघून मला इतका आनंद झालाय की तो मी आता शब्दात व्यक्त करू शकत नाही. कारण या ठिकाणी पूर्णपणे जवळजवळ साडेचार ते पाच एकर क्षेत्र हे सगळं माझं धरणामध्येच आहे. तर या पाठीमागं मी एकदा केळीचं पीक घेतलं होतं, तर अक्षरशः केळीला माझ्या पासष्ट हजार रुपये खर्च झाला आणि मी ती तीस हजार रुपयाला केळी विकून टाकली. तर लॉसमध्ये मी जवळजवळ तीस ते पस्तीस हजार रुपये आलतो केवळ फक्त पाण्यामुळं. कारण पाणी नसल्यामुळं, दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्यामुळं ती केळी अं, मोठी झालीच नाही. तर या ठिकाणी आज ही पाणी बघता अ, स्वतः मी तर वैयक्तिक असं सांगेन की माझं इतका जे मोठा फायदा झालेला आहे की मी अं, भाऊंचं हे उपकार कधीही फेडू शकत नाही. आज या ठिकाणी जी पूर्ण शेती आहे माझी ती फक्त अ, पावसाच्या पाण्यावर या पाठीमागं पिकत होती. तर आज हे आपण जे बघतोय पाठीमागं पाणी आहे हे फक्त भावानी भाऊंच्याच प्रयत्नामुळे झालेलं आहे. कारण या पाठीमागे तीस चाळीस वर्ष झालं अ, या मान तालुक्यामध्ये राजकारणी लोक बरेच होऊन गेले, पण आज या ठिकाणी प्रत्येक जण यायचं, नारळ फोडून जायचं, आता आलंय पाणी येणार आहे, बोगद्याचं काम होणार आहे, अशा बऱ्याच अ, इकडं कालवा व्हायचा, अ, चार सहा महिन्यात पाणी सुटेल, वर्षात पाणी सुटेल, पण परंतु या पाण्यासंदर्भात जर विषय घेतला तर फक्त हे शक्य आहे भाऊंमुळे झालेलं आहे. आणि अम, पूर्ण मान तालुका, आम्ही आंधळीकरच नाही तर पूर्ण मान तालुका हा अ, भाऊकडे लक्ष ठेवून राहिला होता की पाणी अ, प्रत्येक जण असंच प्रत्येक जण राजकारणी पाठीमागे यायचे, अ, पाणी आणतो बोलायचे आणि कुठल्याही प्रकारचं इथं काम झालं नाही. परंतु भाऊच्या रूपानं आज आम्हाला देव माणूस मिळालेला आहे. आणि आज मी तर स्वतः इतका खुश आहे, इतका खुश आहे की माझी पूर्ण जमीन ही धरणाच्याच पाण्यावर अवलंबून आहे.
आत्ताच म्हसवड परिसरातील शेतकऱ्यांनी इथं पाणी बघितल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद हा खूप वेगळाच होता. त्यांच्या बांधापर्यंत आता हे पाणी पोहोचणार आहे. त्याचबरोबर दहिवडीतील बांधकाम व्यावसायिक नितीन शेडे, त्याचबरोबर आंधळीचे बागायतदार शेतकरी अशोक शेंडे आणि वावरेरी येथील शशिकांत कचरे यांनी माणदेश भूषणशी बोलताना त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आमदार jaykumar gore भाऊ यांच्या प्रयत्नातून हे पाणी आता शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचले पोहोचणार आहे. आणि खरोखरच आज आम्हाला Aandhali धरणात आल्यानंतर पाणी बघितल्यानंतर खूप आनंद झाला. या शेतकऱ्यांनी भाऊंच्या कार्याला कार्याचं कौतुक केलेलं आहे आणि त्यांनी या सर्व शेतकऱ्यांनी माणदेश भूषणला दिलखुलासपणे प्रतिक्रिया दिली, मत व्यक्त केलं. त्याबद्दल या सर्व शेतकऱ्यांना माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून धन्यवाद.